नमस्कार, मी नंदकिशोर भराडिया, सोलापूर. सर्व नागरिकांना मी एक आवाहन करू इच्छितो की आपल्या मानवी जीवनामध्ये रक्तदानासारखं सर्वश्रेष्ठ दान कुठलंही नाही आहे. कारण रक्त हे कुठं निर्माण पण होत नाही, कुठं त्याचं उत्पन्न होत नाही. हे मानवी शरीरातूनच रक्ताची उत्पत्ती होत असते आणि ते रक्त जर आपण दिलं तर एखाद्या गरजूचा प्राण निश्चित वाचू शकतो. हे रक्तसंकलन करण्याचं काम डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीकडून मागील अनेक वर्षांपासून समाजसेवेच्या भावनेतून कार्य चालू आहे. ही संस्था फक्त स्वतः अ, एकटी सक्षम म्हणून चालू शकत नाही, तर याला लोकांचा सहभागसुद्धा याच्यामध्ये खूप आवश्यक असतो. आपण याच्यामध्ये आर्थिक देणगी देऊन सहभागी नोंदवू शकता, आपण रक्तदान करून सहभाग नोंदवू शकता, आपण विविध ठिकाणी अ, रक्तसंकलनाचं अ, कार्य करून आपण या संस्थेला हातभार लावू शकता. सर्वात महत्त्वाचं असं आहे की आपण देणगी देऊन, रक्तदान करून, रक्तदान शिबिर भरवून आपण वेगवेगळ्या पद्धतीनं या कार्यक्रमाला, या कार्याला हातभार लावू शकता. तर मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येमध्ये आपण या समाजकार्यामध्ये एकत्र येऊया आणि सर्व युवा पिढीला, सर्व महिलांना, नागरिकांना आवाहन करेन की रक्तदान करा, श्रेष्ठ दान आहे, जेणेकरून इतर लोकांचा प्राण याच्यातून वाचू शकतो. धन्यवाद.